एक लक्षात घ्या, त्यांचंच म्हणणं आहे असं तुम्ही कसं काय म्हणू शकता?
काल त्यांनी
सातत्यानं आम्ही हेच म्हणतो आहोत ना, हे जे देवेंद्र फडणवीस यांना Raj Thackeray यांनी पाठिंबा दिलेला आहे. काल आपण त्यांचं भाषण ऐकलं, ते देवेंद्र फडणवीस यांच्या मागे ठामपणे उभे आहेत. आणि हे कबरी वगैरे उखडण्याचं राजकारण भारतीय जनता पक्ष आणि फडणवीस यांच्या लोकांचं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात जे लोक आहेत बिंडोक, ही त्यांची भूमिका आहे. हे वातावरण त्यांनी खराब केलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही आणि ते मूकपणे या सगळ्यांना पडद्यामागून उत्तेजन देत राहिले. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी चांगलं काम केलं तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ, हे चांगल्या कामाची यादी त्यांनी जाहीर केली पाहिजे होती काल. त्यांना कोणत्या चांगल्या कामाची अपेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आहे? कुणाल कामरा यांचा स्टुडिओ फोडला आणि त्यांना गुन्हेगारांना पाठीशी घातलं, हे चांगलं काम आहे का? मुंबईमध्ये मराठी माणसाची पिछेहाट सुरू आहे, महाराष्ट्रातून उद्योग बाहेर चाललेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस त्याच्यावरती काहीच बोलत नाही, ते चांगलं काम आहे का? मुंबईत मराठी माणसाला घर नाकारलं जात आहे, मराठी संस्कृतीवरती हल्ला होतो आहे, हे चांगलं काम असेल तर जरूर देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देणं ही राष्ट्राची गरज आहे, राष्ट्राची गरज आहे. पण ठीक आहे, औरंगजेबासंदर्भात, त्याच्या कबरी संदर्भात आम्ही सातत्यानं हीच भूमिका घेतलेली आहे की ते महाराष्ट्रातल्या मराठा योद्ध्यांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सगळ्यांच्या हे शौर्याचं प्रतीक आहे आणि ते राहिलाच पाहिजे.
पण काल त्यांनी अशी एक भूमिका मांडली की मराठी भाषेचा अपमान करणाऱ्यांच्या कानफटात आवाज काढला.
नाही, पण लोकसभेत त्यांची भूमिका वेगळी होती पूर्णपणे, ती भाजपच्या सोयीची होती. आणि आताही बघा, मराठी माणसासंदर्भात कानफटात आवाज काढायचा असेल त्यांनी जरूर काढायलाच पाहिजे. तो कोणत्या पक्षाचा नेता ही भूमिका मांडतोय त्याच्याविषयी आमच्या मनामध्ये कधीच संदेह असणार नाही. बाळासाहेब ठाकरेंनी ज्या शिवसेनेची स्थापना केली मराठी माणसासाठी, ती ज्या पद्धतीनं मराठी माणसाचं संघटन भारतीय जनता पक्षानं तोडलं, उद्ध्वस्त केलं, हा मराठी माणसाच्या एकजुटीवरचा सगळ्यात मोठा हल्ला आहे. त्याच्यामुळे माननीय Raj Thackeray यांनी मनावर घेऊन जर कोणाच्या कानफटात मारायचं ठरवलं असेल तर नक्कीच त्यांचं स्वागत, आम्ही तर आहोतच. पण बाळासाहेब ठाकरेंची Shivsena फोडण्यामागे देवेंद्र फडणवीस यांचा मोठा हात आहे, अमित शहांचा हात आहे, नरेंद्र मोदींचा हात आहे.
ही Shivsena बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसासाठी स्थापन केली. त्याची शकल करून मुंबईवरती व्यापाऱ्यांचा ताबा राहावा म्हणून जे राजकारण झालं, त्यात Raj Thackeray यांना ज्यांना पाठिंबा देऊ इच्छितात त्यांचं राजकारण आहे. आम्ही सगळे तरी ठामपणे, खंबीरपणे मराठी माणसाच्या पुनर्वसनासाठी आणि प्रगतीसाठी आम्ही काम करतो आहोत. अशा वेळेला जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत त्यांना मदत होईल अशा प्रकारची भूमिका कोणी घेऊ नये, अप्रत्यक्ष सुद्धा घेऊ नये, असं आमचं मत आहे.
घाटावर प्रेत जाळणे हा कोणता धर्म असं पण ते म्हणाले.
कशावर?
घाटावर.
बघा, त्यांचं इतकं मोठं भाषण आहे तर प्रत्येक मुद्द्यावर बोलता येणार नाही.
पण Raj Thackeray यांच्या संपूर्ण भाषणाविषयी म्हणजे असं म्हटलं जाते की त्यांचं कालचं भाषण हे सर्वसमावेशक होतं, ज्यात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या काय एकूण प्रकाराचा मुद्दा होता, नद्यांच्या प्रदूषणाचा मुद्दा होता.
नाही, पण असेल ना. बघा, ते एका पक्षाचे प्रमुख आहेत. एका पक्षाच्या प्रमुखानं त्यांच्या मेळाव्यात केलं ते भाषण आहे, ते करू द्या ना, काही हरकत नाही. त्या प्रत्येक मुद्द्यावरती आम्ही विश्लेषण केलं पाहिजे असं काही नाही. कशा करता करावं? काल नरेंद्र मोदींचं भाषण झालं ना, काय ते म्हणे संघाने गुलामीच्या बेड्या तोडल्या. हा त्यांनी शोध कुठून लावला? हा शोध त्यांनी कुठून लावला? संघानं गुलामीच्या बेड्या तोडल्या. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये संघ कुठेच नव्हता ना. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात संघाचं योगदान काय याच्यावर त्यांनी एकदा आमच्याकडून ब्रीफिंग घेतलं पाहिजे सगळ्यांनी. गुलामीच्या बेड्या तोडल्या म्हणजे काय केलं सांगा, हे स्पष्ट केलं पाहिजे. गुलामीच्या 150 वर्ष हा देश गुलामीच्या बेड्यात जखडलेला होता. काँग्रेस म्हणजे महात्मा गांधींपासून पंडित नेहरू, लालबहादूर शास्त्री, सरदार पटेल, भगतसिंग, वीर सावरकर या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली एक लढा झाला आणि गुलामीच्या बेड्या तुटल्या. त्यात मोदी म्हणतात त्यात तो संघ कधीच नव्हता आणि कुठेही नव्हता. लोकांसमोर खोटा इतिहास ठेवण्याचं जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत या देशाच्या जनतेची मानसिकता सुधारणार नाही. तुम्ही लोकांना अंधभक्त करताय, भ्रमिष्ट करताय, वेडे करताय. हा देश एक दिवस जगामध्ये वेड्यांचा देश, खोटारड्यांचा देश म्हणून यादीमध्ये एखादा यायचं.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.